शरणपूर येथील तिबेटियन मार्केट शेजारी असलेल्या MSCB भिंतीलगत रस्त्यावरील चारचाकी गाडीच्या काचा यांच्यावर दगड टाकून अज्ञातांनी फोडल्या आहेत. यामध्ये एकूण दोन चारचाकी गाड्यांचे नुकसान झाले आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे तिबेटियन मार्केट येथे होणाऱ्या वाहनधारकात भीती व संतापाचे वातावरण पसरलेले आहे. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, नाशिकच्या तिबेटियन मार्केटमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी मीनाक्षी जगदाळे या दिनांक 9/1/2024 रोजी गेले असता त्यांनी आपली गाडी MSCB भिंतीलगत गाडी क्रमांक MH 04 EH 2750 ही कार पार्किंग करून कपडे खरेदी करण्यासाठी गेले असता अज्ञातांनी त्याचा फायदा घेत त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हर साईडची काच दगडाने फोडून पर्स चोरून नेल्याची घटना घडली आहे. या पर्समध्ये 5000 रुपये होते. या संदर्भात जगदाळे यांनी 100 नंबरला फोन करून घटनेची माहिती दिली. यावेळी घटनास्थळी पोलीस येऊन पाहणी करून अज्ञातांविरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मनीषा जगदाळे यांनी Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली.
आम्ही या ठिकाणी तिबेटियन मार्केटमध्ये खरेदीसाठी आलो होतो. आम्ही इथे गाडी पार्क करून खरेदीला गेलो. त्यानंतर समोरील जॉगिंग ट्रॅकमध्ये आम्ही थोडं वॉकिंग करण्यासाठी म्हणून गेलो होतो. आल्यावर बघितलं तर आमच्या ड्रायव्हर साईडच्या लेफ्ट साईडची काच फोडलेली होती आणि तिथे जी माझी पर्स होती त्याच्यामध्ये काही रोख रक्कम आणि पर्समधल्या इतर वस्तू ह्या गायब होत्या.
साधारणतः किती अमाऊंट होती त्याच्यामध्ये?
10 ते 15 हजार रुपये असावेत, तेवढे असतीलच.
गाडीचं काय नुकसान झालं?
गाडीच्या लेफ्ट साईडची काच जी आहे, ड्रायव्हरच्या साईडचं सीट, ती फुटली गेलेली आहे पूर्णपणे आणि ती आता वापरण्यायोग्य राहिलेली नाही आहे.
या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला काही कळवलंय का?
हो, मी ताबडतोब 112 नंबरला कॉल केला होता. त्यानुसार सरकारवाडा पोलीस स्टेशनची गाडी आली होती. दोन्ही ऑफिसर्सनी सगळं गाडीचे फोटो वगैरे काढले, चौकशी केली आणि मला रितसर तक्रार द्यायला सरकारवाडा पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे आणि मी त्यासाठी जाणार आहे. आणि विशेष म्हणजे की इथे समोरच अजून एका गाडीची आपण काचा फोडल्याचं दिसतं आहे, ते आम्ही पाहिलं. म्हणजे एकाच वेळेला या दोन घटना साधारण घडलेल्या आहेत आणि हे कृत्य करणारे पण सारखेच असावेत असा माझा अंदाज आहे. तरी पण मला असं वाटतं की या प्रकारे जे काही सातत्याने गाडीमधनं लॅपटॉप, टॅब चोरले जातात, मोबाईल चोरले जातात, लोकांचे काही बहुमोल किमतीच्या गोष्टी, दागदागिने चोरले जातात, तर यावर कठोरातली कठोर कारवाई होणं अतिशय आवश्यक आहे. नवीन सिस्टीमच्या गाड्या आहेत, जरी त्याला लॉक आहे, सगळी सुविधा आहे, तरी काच फोडण्याची जी टेक्नॉलॉजी आहे, कारण डोर या गाड्यांचे ओपन होत नाहीत, तर ही जी काच फोडण्याची हे वापरून, ट्रिक वापरून हे लोक गाडीतला अनेक चांगला आणि किमती मुद्देमाल अशा प्रकारे चोरून नेतात आणि या घटना वारंवार आपण ऐकतो, बघतो. याला आळा घालणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आज हा एक सामाजिक विषय म्हणून मी पोलीस प्रशासनाला आणि आपल्या सर्वांना विनंती करेल की हा फक्त माझ्याच गाडीचा आणि माझा वैयक्तिक विषय म्हणून न घेता हा पूर्ण नाशिककरांचा, अतिशय गर्दीच्या ठिकाणी सुद्धा, पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा किंवा आता इथे रस्त्यावर, ही काही खूप मध्यरात्रीची वेळ नाही, 7:30-8ची वेळ होती का खूप सुनसान होता एरिया अशी गोष्ट नाही आहे. म्हणजे अतिशय रहदारीच्या रस्त्यावर सगळीकडे वाहनं सुरू आहेत, दुकानं सुरू आहेत, अशा वेळेला जर अशा घटना घडत असतील आणि इतर लोकांनी गाड्या कुठे पार्क कराव्यात, त्या गाडीच्या सुरक्षेचं काय, गाडीतल्या मुद्देमालाच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न मी सर्व समाजाच्या वतीने याला मी वाचा फोडू इच्छिते.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.